आज गद्दारांनी जर सरकार पाडलं नसतं तर आजही शंकररावच मंत्री असते आणि शंकरराव तिकडे गेले असते तरीही मंत्री झाले असते, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी शंकरराव गडाख यांच्या एकनिष्ठपणाचं कौतुक केलं. नेवासा तालुक्यामधील सोनई येथे शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली जनसंवाद मेळावा संपन्न झाला. त्याप्रसंगी उद्धव ठाकरे बोलत होते. याप्रसंगी बोलताना ठाकरे म्हणाले की तुम्ही जे धाडस दाखवलं त्याला निष्ठा म्हणतात आणि हा जो विश्वास आहे तो तुमच्या घराला, गडाख कुटुंबियाला, यशवंतराव गडाख साहेबांना मानणारा हा जनसमुदाय याप्रसंगी हजर आहे, याचे हे उदाहरण आहे. तर अशोक चव्हाण यांच्या भाजपा पक्षप्रवेशाबद्दल बोलताना ते म्हणाले की त्यांच्या प्रवेशाची कालपर्यंत फक्त चर्चाच होती, परंतु ते असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं. त्यामुळे जनतेमध्ये एकच रोष पाहावयास मिळत आहे.
विश्वास जो त्यांच्याकडे नाहीये. आणि शंकरराव, तुमचं मला जाहीर कौतुक करायचंय, कारण राजकारणामध्ये सगळे इथून तिथे तिथून तिथे जातात. आता शंकररावांची किंवा गडाख कुटुंबियांची तशी शिवसेना म्हणून आधी काय आपली जवळीक नव्हती. दोन हजार एकोणीसला अपक्ष लढले, काय त्यांनी विचार केला, सोबत आले आणि मीही त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना मंत्रीपद दिलं. जर गद्दारांनी सरकार पाडलं नसतं तर आज सुद्धा शंकरराव मंत्री असतेच. विशेष म्हणजे आज जर ते तिकडे गेले असते तरी सुद्धा मंत्री असते, पण तुम्ही जे एक धाडस दाखवलं याला म्हणतात निष्ठा. मला काय मिळो अथवा न मिळो, पण मी मला ज्यांनी निवडून दिलं त्यांना दगा देणार नाही, हा जो एक विश्वास आहे. म्हणून तुमच्या घराण्याला, अगदी यशवंतरावांना, तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना जनता का वेड्यासारखं प्रेम करते? तर एकदा शब्द दिला की दिला, मागे हटणार नाही, अजिबात हटणार नाही. साहजिकच आहे, काल जी बातमी आली आणि आता बहुतेक प्रवेश चालला असेल, काल अशोकराव गेले, परवापर्यंत आपल्याशी नीट बोलत होते, जागा वाटपाची चर्चा करत होते, असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं. अरे तुम्हाला दुसरं काय सुचत नाही का रे? आता मला सांगा, कोणतरी माझ्या बरोबर जागा वाटपाची चर्चा करतोय, तुम्हाला किती जागा, आम्हाला किती जागा, आणि उद्या उठून बघतोय अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढले ते त्याच पक्षात गेले. मग अचानक गेले म्हणजे हा त्याचा अर्थ हमी भाव मिळत नाही, पण जो गद्दारी करतो त्याला मात्र खोक्यांचा भाव मिळतोय. त्याला खोकेच्या खोके खोके त्याच्या घरी पोचतायत, पण तो काबाड कष्ट करून आम्हाला जगवतो, सगळ्यांना जगवतो, देशाला जगवतो, तो शेतकरी. म्हणजे मला आज सुद्धा आठवतंय, की गेल्या काही महिन्यापूर्वीच मी आलो होतो शिर्डीला, त्या विमानतळाच्या बाजूला गेलो होतो, फिरत होतो, भर पावसात मी आलो होतो, आठवतं तुम्हाला? आलो होतो, समोर म्हणजे पाऊस पडत होता, रिप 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 पावसाची चालू होती, चिखल झाला होता सगळा, चिखल माझ्या पायाखाली पण होता आणि चिखल तुम्ही पेरलेल्या आणि उगवलेल्या सोन्यासारख्या पिकाचा सुद्धा चिखल झाला होता, सुकून गेलेली सगळी पिकं. काय किती मिळाले तुम्हाला मदत? हे आत्ताच आहे, गेल्या काही महिन्यापूर्वीच. पण त्यांना तिकडे तुम्हाला पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीत, पण गद्दार तिकडे गेले तर ताबडतोब त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होतात, त्यांना राज्यसभा पण मिळेल, त्यांना खोके सुद्धा मिळतील आणि त्यांची सगळी भ्रष्ट जी काय आतापर्यंतची कारकीर्द आहे ही सगळी धुतली जाईल, ही सगळी धुतली जाईल. म्हणजे अशोक चव्हाण तिकडे गेलेत, त्यांना कदाचित आता आजच ते राज्यसभेचा अर्ज भरतील. मला खरोखर मी प्रत्येक सभेत बोलतोय की मला कट्टर, जसे तुम्ही कट्टर आहात तसे काही भारतीय जनता पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते कट्टर आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुद्धा कार्यकर्ते काही कट्टर आहेत. मला त्यांच्याबद्दल आदर आहे, खरंच मला आदर आहे. कारण वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या कुटुंब वगैरे सगळं बाजूला ठेवून काही तर अविवाहित राहिले पण आर एस एसची सेवा करत राहिले, भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न करत राहिले. हे असे सगळे निष्ठावंत बाजूला ठेवून त्यांच्या डोक्यावरती असे भ्रष्ट उपरे बसवताय. कशासाठी तुम्ही मेहनत केली आणि कशासाठी तुम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष केले? हेच तुमचं हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व भाजपला काय किंवा आर एस एसच्या त्या लोकांना मान्य आहे? मर मर मरून ज्यांनी काबाड कष्ट केले, कुटुंबाची काही म्हणजे माझ्या तर
तर याप्रसंगी बोलताना शंकरराव गडाख यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं तोंड भरून कौतुक केलं. याप्रसंगी बोलताना ते म्हणाले की शेतकरी कर्जमाफीचा ऐतिहासिक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा या कर्जमाफीमधून देण्यात आला. त्या कर्जमाफीमधून नगर जिल्ह्यातून दीड हजार कोटी रुपयांची कर्जमाफी नगर जिल्ह्याला देण्यात आली. तर नेवासा तालुक्यामधील शेतकऱ्यांना दीडशे कोटींच्या वर कर्जमाफीचा लाभ मिळवून दिल्याबद्दल शंकरराव गडाख यांनी उद्धव ठाकरे यांचं कौतुक करत त्यांचे आभार मानले.
पाच निर्णय आपण घेतले, त्याच्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय आपण घेतला. असं आतापर्यंत इतिहासात कधीही झालं नाही या देशाच्या की राज्याची निवडणूक झाली, केंद्राची लोकसभेची निवडणूक झाली आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटली. परंतु आपण पहिला निर्णय तो घेतला आणि त्याचा परिणाम त्या कर्जमाफीचा असा झाला की जवळपास नगर जिल्ह्यामध्ये दोन लाख शहात्तर हजार शेतकरी आहेत. दीड हजार कोटी रुपयाची कर्जमाफी या नगर जिल्ह्यात झालेली आहे. या तालुक्यामध्ये तेवीस हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटीच्या वर कर्जमाफी झालेली आहे. दुर्दैवाने कोरोना आला, त्यामुळे बाकीचे काही विकासाच्या योजनांकरता निधी न मिळता तो निधी आपल्याला कोरोनामध्ये खर्च करावा लागला. परंतु कोरोनामध्ये आपण जे काम केलं ते आजही तुमच्या आमच्या सर्वांच्या लक्षात आहे. कुटुंब प्रमुख म्हणून आपण त्यावेळेस काम केलं. अनेक संकट आली, तुम्हाला ऑक्सिजन देण्याकरता केंद्र शासनाने काही निर्बंध घातले, आरोग्याचे जे बाकीच्या सगळ्या गोष्टी होत्या, औषधं असतील त्याकरता किंवा तुम्हाला इंजेक्शन देण्याकरता देखील, परंतु तुम्ही त्यावेळेस न थांबता जरी केंद्राची मदत आली नाही तरी महाराष्ट्र शासन पुढे जाऊन पैसा कमी पडणार नाही, कर्ज घेऊ परंतु लोकांचे जीव वाचवू, हे काम सदैव मुंबईकर आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात राहणार आहे. परंतु दुर्दैवाने सरकार पडलं, आपल्याला मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार व्हावं लागलं. एवढंच नाही, मुख्यमंत्री पद गेलं, पक्ष देखील गेला. आणि मी आवर्जून सांगू इच्छितो की असा मोठा आघात क्वचितच कोणावरती देशामध्ये झाला असेल, तो तुमच्यावरती झाला. त्यावेळेचं वातावरण मुंबईमध्ये भयावह होतं की आता उद्धव साहेब घराच्या बाहेर तरी पडतील का, परत उभे राहतील.
तर याप्रसंगी संजय राऊत यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
यांचा अधिकृत प्रवेश जो आहे तो झालेला आहे भाजपमध्ये. काय याचा फटका महाविकास आघाडीला?
महा महाविकास आघाडीला कोणताही फटका बसणार नाही.
पकडून ठेव कॅमेरा तिथे माझ्या करंगळीत पकड, करंगळीत पकड.
याचा फटका बसला असता भारतीय जनता पक्षाला बसू शकतो.
हा तुझ्या
अशा प्रकारे राज्यभरात
हेमंत मागे घे कॅमेरा.
ऑडिओ गेला, माझा ऑडिओ गेला ना.
भ्रष्टाचाराचे आरोप असलेले लोक एकत्र करायचे आणि पक्ष वाढवायचा या देशामध्ये प्रथमच झालं आहे. भ्रष्टाचार मुक्त करायला निघाला होता देश आणि स्वतः तुम्ही इतका भ्रष्टाचार आजूबाजूला चिखल माजून ठेवलेला आहे, कळलं का?
नीट कर, तुझ्याकडनं घेईन मी, माझ्याकडनं ऑडिओचा प्रॉब्लेम आहे.
तर आम्हाला फटका बसत नाही, महाविकास आघाडी मजबूत आहे.
कालपर्यंत तुमच्या सोबत चर्चा करत होते राऊत साहेब, कालपर्यंत तुमच्या सोबत चर्चा.
अहो कालपर्यंत
हेमंत मागे घे ना.
आहे आहे केली करतोय मी, मागे ते कॅमेरा.
आमच्याबरोबर होते ते, चहापान करत होते, चर्चा करत होते, चांगलं बोलत होते आणि अचानक असे सोडून गेले.
ऑडिओ गेला.
पण याचा राज्यसभेला फटका बसू शकतो का राज्यसभा निवडणुकीला?
आमची जागा आम्ही निवडून आणू.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.